आरोपींच्या विरोधातील बहुतांश आरोप चुकीचे. फक्त संशयाच्या आधारावर आरोपींना शिक्षा होऊ शकत नाही.
कोर्टासमोर बोलताना साध्वी प्रज्ञा सिंग यांना रडू कोसळलं. मला जेव्हा तपास यंत्रणांनी बोलवलं तेव्हा मी सहकार्याच्या भावनेनं आले, पण मला पोलीस कोठडीत ठेवलं, माझा अपमान केला, मारहाण सुद्धा केली. माझा समाजात अपमान झाला. पूर्ण आयुष्य संन्यास घेऊन जगले तरीही लोक मला वाईट नजरेनं बघायचे, माझा अपमान करायचे. माझ्यावरून भगव्या रंगाला सुद्धा कलंकित केलं गेलं. 17 वर्षात मी पहिल्यांदा आनंदी झाले. अपमानाचं आयुष्य मी 17 वर्ष जगत होते. भगव्याला आतंकवाद बोललं गेलं. आज भगव्याचा विजय झाला, हिंदुत्वाचा विजय झाला. ज्यांनी भगव्यावर अत्याचार केला देव त्यांना शिक्षा देईल. मी आता प्रसन्न आहे, आपले आभार मानते, धन्यवाद देते. पण निर्दोष सुटून सुद्धा आयुष्यात आतापर्यंत जे नुकसान झालंय त्याचं काय करायचं?
निर्दोष मुक्तता झालेले समीर कुलकर्णी कोर्टात काय म्हणाले? मला भोपाळमधून अटक करताना माझ्याकडून 900 रुपये काढून घेतले आणि रेकॉर्डवर 750 रुपये दाखवले. माझे ते 900 रुपये मला परत मिळावेत. प्रश्न पैशांचा नाहीये, पण मला ते पैसे परत मिळावे. निर्दोष मुक्तता झालेले कर्नल पुरोहित कोर्टात काय म्हणाले? मला जी शिक्षा या 17 वर्षांमध्ये मिळाली ती मी भोगली. जामिनावर येऊनही मला बरंच काही सहन करावं लागलं. जे काही घडलं ते वाईट होतं. तपास यंत्रणा चुकीची नसते, पण त्यामध्ये काम करणारे काही अधिकारी चुकीचे असतात. आम्ही त्यांचे शिकार झालो. अधिकारांचा गैरवापर करून आम्हाला शिक्षा देण्यात आली. सामान्य माणसाला असा त्रास पुन्हा कधीही सहन करावा लागू नये. मी कोर्टाला धन्यवाद देतो.
I am serving the nation. I'll keep serving the nation. That's all. I am serving the nation. I'll keep serving the nation.
दरम्यान या प्रकरणावर फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. आतंकवाद भगवा न कभी था, न कभी है, न कभी रहेगा असं फडणवीस ट्विट करत म्हणाले.
आतंकवाद भगवा न कभी था, न है, न कभी रहेगा. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री. आतंकवाद भगवा न कभी था, न है, न कभी रहेगा. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री.
दरम्यान न्यायालयाच्या निकालाचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्वागत केलंय. भगव्याला बदनाम करण्याचं हे काम काँग्रेसनं केलं होतं. काँग्रेसला न्यायालयानं चपराक लगावली आहे असंही एकनाथ शिंदे म्हणाले. न्याय उशिरा मिळाला, न केलेल्या कृत्याची शिक्षा मात्र त्यांना भोगावी लागल्याचीही खंत शिंदेंनी बोलून दाखवली.
17 वर्षांच्या दीर्घ लढाईनंतर मालेगाव बॉम्बस्फोटातील 7 कथित आरोपींची विशेष न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली. न्यायाला उशीर झाला हे खरंय, पण सत्य कधीही पराजित होत नसतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. मालेगाव स्फोटाप्रकरणी खोटे आरोप करून तुरुंगात डांबण्यात आलेल्या देशभक्तांना शिवसेनेनं पहिल्यापासूनच निसंदिग्ध पाठिंबा दिला. आपली बाजू न्यायाची आहे याबद्दल शिवसेनेला कधीही संदेह नव्हता. कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञा सिंग आदी 7 जणांना या आरोपामुळे प्रचंड मानसिक आणि शारीरिक छळ सहन करावा लागलाय. हा अन्याय हिंदू जनता कधीही विसरणार नाही. हिंदू कधीही देशविरोधी कृत्य करू शकत नाही, कारण देशभक्ती हे हिंदू धर्मियांसाठी धर्मकार्यच असतं. हिंदू दहशतवाद नावाचा भंपक शब्द काँग्रेसी षडयंत्रकारी नेत्यांनी चलनात आणला. ह्याच्यासारख्या धादांत खोट्याला त्यांच्यापाशी आता काय उत्तर आहे? एक काळकुट्ट पर्व आज संपलंय. हिंदू धर्मियांवरचा कलंक पुसला गेलाय. गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा आता 100 पट मोठ्या आवाजात देशभरात दुमदुमेल. सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं. वळूयात पुढच्या बातमीकडे. निकालानंतर सरकार सुप्रीम कोर्टात जाण्याची भूमिका घेणार आहे का, असा सवाल या निकालावरून हर्षवर्धन सपकाळ यांनी विचारलाय. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, दुटप्पीपणा हा सरकारनं कुठल्याही प्रकारचा करू नये असंही सपकाळ म्हणाले.
मुंबईतील बॉम्बस्फोटाचा निकाल लागल्या लागल्या सरकारने ताबडतोबीनं सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची भूमिका घेतली. या निकालानंतरही सरकार ती भूमिका घेणार आहे का? कारण दोन्ही दहशतवादी हल्ले होते आणि दोन्हीच्या आरोपींना अटक ही झालीच पाहिजे.
आया था. संसद जो है वो लोकतंत्र का मंदिर है और ये जो न्यायालय है, कोर्ट जो है न्याय का मंदिर है. कल संसद में भी अमित भाई साहब भारत के गृह मंत्री ने कहा हिंदू आतंकवादी नहीं हो सकता है. आज इस केस के फैसले ने भी उसी बात पर मोहर लगाई है कि अरे भगवा आतंकवाद नहीं है, हिंदू आतंकवादी नहीं हो सकता है.
यहाँ पर जो पीड़ित है वो हाई कोर्ट जाने की बात कर रहे हैं.
बराबर है, उनका अधिकार है, वो जाना चाहिए, उसमें कोई बुरी बात नहीं है. कानून ने उनको अधिकार दिया है, अधिकार है, वो अधिकार का उपयोग करें. और वहाँ भी पूरा विश्वास है, जो सत्य की विजय है वहाँ भी सत्य की विजय होगी.
कोर्ट ने कौन से पहलू देखा जहां पर ये जजमेंट दिया है, कौन से पहलू देखे थे?
कौन से पहलू देखें तो मैं आपको 7-8 पहलू गिन के बता देता हूँ, जरा पकड़ना इसको.
थोड़ा बूम नीचे रखो भाई सब लोग.
7-8 पहलू जो छोटा मुझे याद है, मैंने कुछ अधिकारियों को भेजा है, मैं बताता हूँ. जो सर मोबाइल लीजिए ना.
तर या प्रकरणामध्ये आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आणि याच पार्श्वभूमीवर या प्रतिक्रिया आता समोर येत आहेत. दरम्यान साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित यांच्यासह 7 आरोपी यामध्ये निर्दोष मुक्त झाले. दरम्यान मालेगाव निकालावर प्रतिक्रिया देताना उमा भारती यांना अश्रू अनावर झाले होते. तुरुंगात प्रज्ञाला भेटले तेव्हा खूप रडले होते असंही उमा भारती म्हणाल्यात. तर आज मनाला शांतता देणारा हा निर्णय असल्याचं उमा भारतींनी म्हटलंय.
आप सोच नहीं सकते हैं कि आज मुझे कितना आंतरिक शांति प्रदान करने वाला ये फैसला है। लेकिन अब मैं ये चाहती हूँ कि पी चिदम्बरम, दिग्विजय सिंह, राहुल गांधी, वामपंथी, समाजवादी और कांग्रेस पार्टी के वो सब नेता जो भगवा आतंकवाद शब्द को गढ़ करके उसको सत्यापित कर रहे थे, आज उनकी चौराहों पर खड़े करके कौन सी सजा होनी चाहिए, अब मैं ये जानना चाहती हूँ, देश की जनता जानना चाहती है।
हिंदू आतंकवाद, भगवा आतंकवाद कह करके एक आतंक सा मचा रखा था। कुछ लोगों के मंसूबे थे हिंदुत्व को और सनातन को, भगवा को बदनाम करने के। वो मंसूबे उनके अब फेल हो गए, सारी दुनिया के सामने सच आ गया। अब कोई हिंदू आतंकवाद, भगवा आतंकवाद कह करके भारत के सनातन धर्म को बदनाम नहीं कर सकेगा।
हिंदू कधीच आतंकवादी होऊ शकत नाही आणि तेच परत एकदा आजच्या निकालामध्ये सरळ स्पष्ट झालेलं आहे. कधीही हिंदू समाजाच्या व्यक्ती कुठल्याही अन्य धर्माचा द्वेष करून स्वतःचा धर्म वाढवण्याचा प्रयत्न कधीच करत नाही आणि त्याच्यावरच शिक्कामोर्तब झालेला आहे. म्हणजे ह्याच मालेगावच्याच केसच्या निमित्ताने हिंदू दहशतवाद हा जो काय आमच्या हिंदू समाजाची बदनामी करण्याचा जो प्रयत्न झालेला होता त्यांचा आज तोंड काळा झाला असेल.
17 वर्ष टॉर्चर करण्याचं काम काँग्रेसच्या माध्यमाने झालं. वेगवेगळ्या केसेस त्यांच्यावरती बनवण्याचं काम काँग्रेसच्या माध्यमाने झालं. 17 वर्षानंतर या प्रतीक्षेनंतर जे खरं आहे ते लोकांच्या समोर आलेलं आहे. मला वाटतं काँग्रेसनी देशाची माफी जी आहे मागितली पाहिजे, हिंदूंची माफी मागितली पाहिजे, कारण की त्यांच्या नेत्यांनी पी चिदंबरमनी 2008ला भगवा दहशतवाद हे नरेटिव्ह पसरवण्याचं काम केलं, पण आज त्या नरेटिव्हला हाणून पाडण्याचं काम देखील कोर्टाने केलं.
पण मुळात असं आहे की या सगळ्या घटना जेव्हा घडतायत त्यात त्यांनी काय म्हटलं की यांचे तुम्ही पुरावे देऊ शकला नाही की याच गुन्हेगार आहेत म्हणून. मग दोन प्रश्न उभे राहतात, इतका वर्ष विलंब का लागतो आणि इतका वर्ष विलंब लागतो तेव्हा ज्यांच्यावर गुन्ह्यांचे हे सगळे जे ठपके लागलेले असतात तो परिवार, ती माणसं बदनाम सगळ्या समाजामध्ये होत असतात. गुन्हेगार सापडत नाही हेच या देशातलं सध्याचं जे चाललंय ते पाहिल्यानंतर असं भयावह वाटतं की तुम्हाला गुन्हेगारांना शोधता येत नाही, यासारखं गृह खात्याचं आणि पोलीस खात्याचं लांछन लागणारं अपयश नाही.
कल यही कहा था मिश्रा जी ने कि हिंदू आतंकी नहीं हो सकता. आप मानते हैं कि आज के फैसले के बाद वो
देखिए, ना हिंदू आतंकवादी हो सकता, न मुसलमान हो सकता है, न सिख हो सकता, न ईसाई होता है. केवल कुछ लोग होते हैं जो कि धर्म को नफरत की तरह उसका हथियार उपयोग करते हैं, वही आतंकवाद को जन्म देता है.
लेकिन बीजेपी तो ये कहती रही है सर कि हिंदू टेरर का जो शब्द था वो कांग्रेस ने दिया था.
बिल्कुल गलत कहते हैं.
आणखी काही महत्त्वाच्या बातम्या पाहायच्यात एका छोट्याशा ब्रेकनंतर.